परिसर वडावल म्हणतात. आणि ह्या परिसराला काय म्हणतात? कुंभियामळ म्हणतात. कुंभियामळ हे जे नाव आहे ते पूर्वी ना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आर्बोरा जी वनस्पती आहे तर ती मोठ्या प्रमाणात होती आणि त्यामुळे आर्बोरा स्पीसीसमुळे या परिसराला कुंभियामळ हे नाव मिळाले. तर आर्बोरा जे आहे, कुंभा जो आहे, त्या कुंभ्याचं हे झाड आहे, हे जे बघितलं ना, त्याच्या साली ज्या आहेत त्या साली जर तुम्ही काढल्यात तर पूर्वीच्या काळी कशासाठी, हा हा दोरी, शाबास. आणि ते सगळे जे कपडे होते पूर्वीचे, वल्कल वगैरे, ती वल्कल ह्या वनस्पतीपासून तयार केली जायची. तर वल्कल. आणि आपल्याकडे जे पशुपालक धनगर समाज होते तर त्यांच्याकडे उतू नावाचा जो प्रकार आहे, उतू म्हणजे मातीचं जे भांडं आहे तर ते ताक किंवा दही ठेवण्यासाठी जे उतू जो आहे त्या उतूचा वापर केला जातो. हँडल. आणि आज आपण रबराची, चामड्याची चप्पल घालतो, पण पूर्वीच्या काळी ह्या सालीपासून चप्पल तयार करायची. किती बघा उपयोग होता. आपले कपडे, अंडरवेअर जी आहे ती अंडरवेअर व्हायची, कळलं ना? मग दोरी तयार करता येते. फक्त या झाडाचा चतुर्थीच्या दिवसात वापर करायचा नाही, कळलं ना? तर लोक जे आहेत ते पूर्वीच्या काळी ह्या झाडाला अस्पृश्य मानत होती. माणसं जशी अस्पृश्य होती तशी झाडंसुद्धा अस्पृश्य होती आणि चतुर्थीसाठी या झाडाची साल वापरायची नाही. आता माझ्या ह्या बाजूला जे झाड आहे ते खूप महत्त्वाचं झाड आहे. त्याचं नाव जे आहे इंग्रजीमध्ये किंवा बॉटनीच्या भाषेमध्ये, वनस्पतीच्या भाषेमध्ये त्याला टर्मिटोमायसिस टर्मिनिला पानिकुलाटा म्हणतात, कळलं ना? किंदळ आहे ते आणि त्याच्यावरती एक सुंदर गाणं आहे, राजाची राणी राजाची राणी पलंगार बसून मागती हो मागती हो केनाळ फुलं, केनाळ फुलं हो मिळत नाही, पणजी शार हिंडलो बाजार केनाळ फुलं मिळत नाही. आता आपण ज्या जागेत आहोत ना तो जठार आहे, तो देव आहे, कळलं ना? तर या ठिकाणी त्याचं श्रद्धास्थान आहे आणि त्याची जी सीमा आहे ती महाराष्ट्रातली दोडामार्ग जो आहे, कळलं ना? हां, म्हणेल शाबास. तर आज आपण ज्याला दोडामार्ग म्हणतो ते तालुक्याचं ठिकाण आहे. पूर्वीच्या काही तालुक्याचं ठिकाण नाव काय मणेरी. कळलं ना? आज तालुक्याच्या ठिकाणाचं नाव काय आहे? महाराष्ट्रातल्या दोडामार्ग, शेवटचा तालुका. तर पूर्वीच्या काळी शेवटचा तालुका कोणता होता? मणेरी होता. आणि मणेरी जर गेलात तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला एक फोर्ट मिळेल, किल्ला पाहायला मिळेल. कळलं ना? आणि त्या किल्ल्याच्या परिसरातच लोकांनी या जटाधुराची स्थापना केली. जटाधूर आहे, तुम्ही सगळा परिसर बघितला तर एक पाणथळ आहे. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? वेटलँड म्हणतात. काय म्हणतात? WETLAND, wetland, पाणथळ. मराठीमध्ये काय शब्द आहे? पाणथळ. ज्या जागेवरती नेहमी पाणी असतं त्याला पाणथळ जागा म्हणतात. आणि अशा पाणथळ जागा खूप महत्त्वाच्या असतात. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. आता आपल्याकडे वेदर बुलेटिन सांगितलं जातं. वेदर म्हणजे हवामान जे आहे, कळलं ना? तर माझ्या मागं जे झाड आहे हे आपलं पारंपरिक हवामान सांगणारं झाड आहे, हे यंत्र आहे. कळलं ना? आता पाऊस कधी येणार, किती दिवसांनी लागणार, याचा हिशोब जो आहे हे झाड सांगतं. खूप महत्त्वाचं झाड आहे ते. आणि तुम्ही जसे मोठे व्हाल ना तेव्हा तुम्हाला कळेल किती महत्त्वाचं झाड आहे. त्याला इंग्रजीमध्ये बॉम्बॅक सायबा म्हणतात. कळलं ना? वेगवेगळ्या प्रकारचे साहेब असतात. तर हे झाडाचं नाव आहे बॉम्बॅक सायबा. त्याला कापूस असतो, म्हातारी पाहायला मिळते. कळलं ना? म्हातारी माहिती आहे ना? आता ते टुणूक टुणूक करून जाते. कुठं जाते? आपल्या नातीच्या घरी जाईल आणि ते काय करेल? खाऊन पिऊन लठ्ठ येईल आणि मग मला वाघा हा. तर ही म्हातारी सुद्धा या गोंदाटूत आपल्याला पाहायला मिळते. तर ते खूप त्याला आपल्याकडे काय म्हणतात, नाव काय आहे? सावरीचं झाड. सावर रे सावर रे उंच झुला. कळलं ना? चला
ओके. हा, लक्ष द्या ऐका.
लवकर.
हा, परत रांगेत जायचं आहे.